रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स MIT शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरी राम कृष्ण हरी.
एक गाव आम्ही विठोबाचे नाम,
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 आणि कांचे काम नाही आता,
आणि कांचे काम नाही आता, आणि कांचे काम नाही आता.
मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर,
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 केला राज्यभार चाले ऐसा,
केला राजभार चाले ऐसा, केला राजभार चाले ऐसा.
लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष,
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 सेवू ब्रह्मरस आवडीने,
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने.
तुका म्हणे महापातकी पतित,
तुका म्हणे महापातकी पतित,
तुका म्हणे महापातकी पतित,
तुका म्हणे महापातकी पतित,
होती जीवन मुक्त हेळा मात्रे,
होती जीवन मुक्त हेळा मात्रे, होती जीवन मुक्त हेळा मात्रे.
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता. मोडोनिया वाटा, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर. मला वाटतं इकडे मोडोनिया वाटा नाही, वाटा मोडला नाही. काय याचा अर्थ कधी कधी लोक विक्षिप्तपणे काढतील, वाटा मोडल्या नाही, आपल्या वाटेतले काटे मोडले. काय काय केलं नीट लक्षात घ्या. जेव्हा कसं असतं, नवीन वाट जेव्हा तयार करायची असते तेव्हा पहिले काटे कुठे साफ करावे लागतात. काय जो पहिला चालतो काय त्याच्या हातामध्ये क्रांतीचं खुरपण लागतं. काय त्याच्या हातात काय लागतं? क्रांतीचं खुरपण लागतं. तो क्रांती करू शकतो. जे नको ते, जे गरज नाही ते टाड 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 टाड. मग ते एकदा खुरपणाला सुरू झालं ना बायका, काय जसं तोडता तोडता वेचून घेतात. काय थोडीशी शेती आहे, त्या शेतीमधून असं बघायला मिळतं मजा. काय ते एवढ्या फास्ट असतात, तोडता तोडता वेचतात, तोडता तोडता वेचतात, म्हणजे खाली काही पडून द्यायचं नाही. अशा साफ करतात की पाठी जो चालेल त्याला काटा लागता कामा नये. काय जो पुढे चालतो त्याचं काम काय असतं? तसं माऊलीने काय केलं, काय माऊलीने काय केलं? अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कळी न कळे साधन, उचित विधी विधान नघडे सर्वथा, भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा. काय हा नीट लक्षात घ्या, काय केलं? अवघ्या वाटा झाल्या क्षीण, अतिशय उत्कृष्ट प्रमाण. अवघ्या वाटा झाल्या क्षीण, केल्या नाही. काय हे बघा, लहानपणी आपल्याला ती कथा शिकवली होती बघा. काय ते शाळेमध्ये मास्तर असतो, काय एक लाईन देतात, काय आता ही लाईन छोटी करून दाखवा, काय ही लाईन छोटी करून दाखवा. मग पोरं येतात, महाराज उद्धव महाराज लाईनच पुसून काढतात. नाही नाही रे म्हणायचे. सर म्हणाले लाईनीला हात लावायची नाही, पण छोटी करून. मग सगळे डोकं खाजवतात, म्हणे पुसल्याशिवाय लहान कसं होणार? अरे लहान करायला पुसायची गरज नाही, तू मोठा हो.
तू मोठा हो. तसं माऊली काय केलं, काय वाटा क्षीण झाल्या. माऊली एवढे झाले मोठे, पण एवढे मोठे होऊन ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया,
ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया,
आय उभारिले देवालया,
उभारिले देवालया,
उभारिले देवालया,
उभारिले देवालया,
ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया,
ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया,
ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. काय केलं, कसा रचला, एवढे मोठे झाले आणि मोठे होऊन म्हणाले मी इथेच बरं आहे. काय, ज्याला सुरुवात करायची असते त्याला स्वतःला गाडून घ्यावं लागतं, म्हणून संजीवन समाधी. काय कसं आहे, समाधी नुसती नाहीये, संजीवन. काय जीव घेऊन उभी आहे. काय जीव घेऊन नाही, काय जीव घेऊन नाही, स्वतःचा जीव घेऊन लावून उभी आहे. स्वतःच्या जीवाची आयुष्याची ताकद लावून इमारत उभी केली. काय हे सगळ्यात महत्वाचं. काय हे बघा, मगाशी सांगतोय तसं, हे काटे तोडणे एवढं सोपं नव्हतं. काय गंमत अशी होती, तेच योगमार्गीचे होते पहिले. आणि मी आत्ता ज्या ओव्या म्हटला, अष्टांग योगे नशिणीजे यमने मनिरोध नक्की जे रया, यमने मनिरोध नक्की जे रया, वाचा गीत गाईजे, वाचा गीत गाईजे. काही नको, गीता छंदे अंग डोलीजे लीला विनोदे. काय नको करू. अष्टांग योगे. काय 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 ओव्या महाराजांच्या अशा आहेत. इंद्रिया ते न कोंडी, बघा काय ओव्यांकडे नीट लक्षात घ्या. काय म्हणतायत महाराज? काय जग काय सांगतं? इंद्रिय ताब्यात ठेवा. माऊली काय सांगतायत? इंद्रिय ते न कोंडी, भोगा ते न सोडी, अभिमानू न सांडी स्वजातीचा, कुळधर्म चाळी, विधिनिषेध पाळी, मग सुखे तुझ सवरडी येतो जाय. परी परी काय परी तू काय कर, कर्म कर, पण मी करतोय हे म्हणू नकोस. काय सगळं कर, तुला सगळं करायला परवानगी आहे. काय इंद्रिया ते न कोंडी, म्हणून असोनी संसारी. काय इंद्रिय कोंडणं हा एवढं सोपं नाही माय बाप. 2000 वर्ष डोळे बंद ठेवून काय शेवटी काय झालं? कोणाला जमतंय? हा नीट लक्षात, मोठे जपी तपी तपस्वी त्यांना जमत नाही, मग तुमच्या आमच्या सारख्याला काय जमणार आहे? मग महाराज म्हणाले, माऊली म्हणाले, तुला जमणार नाही असं मी काही सांगतच नाही. काय जमणार नाही असं सांगतच नाही. इंद्रिया ते पण एक वाणी, एक पत्नी, एक वचनी, एक धरीला. काय किती गोड आहे बघा संप्रदाय कसा आहे ते बघा. इंद्रिया ते न कोंडी, इंद्रियाला नको सोडू, भोगाला सुद्धा हा खा पाहिजे तेवढं हण. काय आमचे कबीरजी जोरात म्हणाले, भोजन देना तो अच्छा देना, खाशी शिरापुरी नाही तो होगी तेरी मेरी. काय बघा महाराज आहेत बघा, हा संप्रदाय. काय हा संप्रदाय, भोजन देना. हे बघ माय बाप्पा, असा तसा नाही, तुझा सेवक आहे.
तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे या कीर्तनधारेच्या विशेष भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
हा नीट लक्षात घ्या, बाकी काय नकोय, पिडलेली पिढी नकोय. काय पिडलेली पिढी नकोय, अशी पिढी पाहिजे की आपल्या मागच्यांचा क्षीण काढून टाकेल अशी पिढी पाहिजे. काय हे बघा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तीही लोकी झेंडा. का गुंडा? तरी ह्यांनी माझा क्षीण कमी केला, असा गुंड आहे हा.